जे बुंदा आहे तो बघू शकता, त्याच्यावाली जी क्वालिटी आहे, जो बुंदाची जाडपणा आहे तो तुम्ही बघू शकता. काय असं इतर प्रोडक्टपेक्षा आपला प्रोडक्टचा जो रिझल्ट आहे ते बोलण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट स्वतः प्रत्यक्ष बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी field officer Chetan Mali, tej agrotech. आज आपण शेळावे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव या ठिकाणी प्लॉट विजिटसाठी आलो आहात आणि आपल्यासोबत आहे प्रगतशील शेतकरी. आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. विजय भरत पाटील, शेळाव बुद्रुक.
आणि सर, आपण आपल्या तेज ॲग्रोटेकचं कुठलं प्रोडक्ट यूज केलं होतं?
आपी परत यूज केलं होतं.
हां, यांनी सरांनी तेज रॅडिक्स हे प्रोडक्ट यूज केलं होतं त्यांनी मक्यासाठी. मक्का जवळपास तुमच्या किती दिवसाचा होता तेव्हा?
तेव्हा पंचवीस सव्वीस दिवसाचा होता.
पंचवीस सव्वीस दिवसाचा मक्का होता तेव्हा त्यांनी रॅडिक्स यूज केलं होतं. आणि आता किती दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसला?
हा आता म्हणजे चाळीस दिवसाचा गेला, म्हणजे दीड महिना दीड महिन्याचा गेला.
चाळीस दिवसाचा झाला आहे, म्हणजे त्यांनी रॅडिक्स सोडलं हे जवळपास दहा दिवसामध्ये त्यांना हा रिझल्ट दिसतोय. तुम्ही मक्याची जे बुंदा आहे तो बघू शकता, त्याच्यावाली जी क्वालिटी आहे, जो बुंदाची जाडपणा आहे तो तुम्ही बघू शकता. काय असं इतर प्रोडक्टपेक्षा आपला प्रोडक्टचा जो रिझल्ट आहे ते बोलण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट स्वतः प्रत्यक्ष बघा. आणि आपलं जे हे काम तेज रॅडिक्स आहे हे पांढऱ्या मुळांची वाढ आणि जे अन्नद्रव्य जमिनीत आहे ते शोषण करण्यासाठी आणि ते पुरेपूर त्यांचा वापर व्हावा आणि ते पिकास मिळावं यासाठी मदत करतं आणि पीक हे काळोखीवर येतं, हे असं ते तेज रॅडिक्स काम करतं. आणि सर, तुम्ही तेज रॅडिक्सबद्दल हे इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छा की त्यांनी वापरला पाहिजे की नाही?
आम्ही वापरलंच पाहिजे, सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
हा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी पण वापरला पाहिजे.
कारण की आमच्या गावामध्ये तीन चार लोकांनी घेतला आता आणि टाकीत नाही. क्वालिटी बी तशी आहे आणि
तीन चार लोकांनी वापरलाय म्हणजे त्यांचं आलं बघून सण.
क्वालिटी बी तशी आहे ना.
बरोबर
शेतात येऊन पहा, क्वालिटी बघून घ्या.
बरोबर. धन्यवाद दादा.
धन्यवाद.